पुणे जिल्ह्यात इंदापूर तालुक्यात सराटी गाव आहे माऊली पैलवान हात वरती शबास टाळ्या करा की त्या पैलवाचा सर्वांनी आणि समोर आशिष होड्डा हात उपर करजू कौतुक करा आपल्या भारताचा पैलवाना जगाचा नंबर दोन चा पैलवाना या जगातला किलो वजनी गटातला युट्यूब ला सर्च करून बघा नुसता अस्सल माल आणला युगेंद्र दादानी कुस्ती पहा पापण्या मिटू नका नाहीतर वंचित वर्षी जच्छा पट्टी मागील वर्षी दोन हजार चोवीस ला पैलवान माऊली कोकाट्यानं देशातली मोठमोठी आव्हान स्वीकारलेली आहेत उद्याच्या येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या वेळा दोन हजार पंचवीस ला महाट केसीचे अधिवेशन या महाटात होतील त्यावेळेला या पैलवानाची टॉप फाईव्ह मध्ये गणना असेल मामासाहेब मोहोल कुस्ती केंद्र पुणे पंकज हरपुडीचा पट्टा इकडं रविराज आणि सतपाल दोघेही चिकल्या मारुती झालेल्या ज्याच्याकडे दम आहे ज्याच्याकडे करंट आहे ज्याच्याकडे पारा आहे तो थंभत नाही रविराज बरोबर या वर्षात इराणचा एक पैलवान मिर्झा इराण नावाचा पैलवान एक तास कुस्ती रविराज त्याच्याबरोबर लढलेला आहे आणि हा सतपाल इंजुरी नंतर पुनरागमन करतोय या भल्या मोठ्या मैदानामध्ये देशातलं मोठं मैदान तेही तगड आव्हान घेऊन सोनिया टक्के आणि सतपाल टक्के ही भावाभावाची जोडी शिवम चव्हाण आणि रविराज चव्हाण ही भावाभावाची जोडी असे भावांड त्रिमूर्ती को केसरी बापू कोकाटे यांचा पुतण्या आहे कृष्णा कोकाटे यांचा पुतण्या आहे होम आणि माऊली कोकाटे माऊली ही उपाधी आईला असते पुरुषत्वामध्ये जन्म घेऊन माऊली उपाधी मिळाली ज्ञानेश्वर माऊलीला या महाराष्ट्रामध्ये इसवी सन बाराशे चौसष्ट वार होता गुरुवार वेळ होती दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाची आणि संजीवन समाधी लागली इंद्रायणी काठी साधू संतांचा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र पवार साहेबांचा महाराष्ट्र गौरवशाली महाराष्ट्रामध्ये मराठमोळ्या वातावरणामध्ये या भारत देशाचे लोकनेते पद्मविभूषण शरद चंद्रजी पवार साहेबांचा वाढदिवस जन्मभूमी बारामती आख्या जगामध्ये बारामती या गावाची ओळख निर्माण केली कर्म जिनके अच्छे है किस्मत उनकी दाशी है। नियत साफ है घर में मथुरा काशी है पवार माध्यमातून या बारामतीचं गोकुल तयार केलेलं आहे बारामती एक ब्रँड आहे पुणे जिल्हा एक ब्रँड आहे महाराष्ट्र ब्रँड बनवलेला आहे महाराष्ट्राला नंबर वन ठेवण्याचं काम औद्योगिक क्षेत्र शैक्षणिक क्षेत्र कला विविध क्षेत्राला भारतात महाराष्ट्राला अग्रेसर करण्याचं काम पवार साहेबांच्या माध्यमातून कुठले क्षेत्र नाही त्या क्षेत्राची माहिती नाही असे पवार साहेब पहिले शिवराज राक्षी चला शिंदे कुमार चला सिकंदर शेख चला भोला ठाकूर चलो माऊली कोकाटेनं आशिष हुडाचा कब्जा घेतलेला आहे माऊलीला माहिती आहे माहितीये माऊली काय आहे हे दोन्ही पैलवान एकमेकाला एकमेकाला ओळखतात फोटोग्राफर फेत आतमध्ये तुम्हाला छनचित्र टिपायचं असेल तर जवळ जाऊन टिपू शकता हा इतिहास असतोय जो इतिहास या भारतात अनेक वर्ष या कुस्तीचा असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून कारण की त्या दोघांसाठी टाळ्या सतपाल खालून निघून गेला वाघर वाघाच्या मगरमिट्टीतून निघून आहे ते सतपाल न म्हणूनच साध्य केलेला आहे त्यासाठी कष्ट आहे कष्ट मारे गा जोर बनेगा मोस प्रॅक्टिस मॅक्सिमम परफेक्ट प्रॅक्टिस न माणूस परिपूर्ण होतो ढोले साहेब कष्ट करावं लागतंय त्यासाठी यमाजीच्या दाडे जाऊन लागते घामाचे पाठ व्हावे लागतात उगीच प्रसिद्धी मिळत नाही टाक्याचे घाव सोसल्याशिवाय घेव पण मिळत नाही आणि स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही माऊली कोकाटीला कष्ट करताना थांब म्हणावं लागतय आशिष उड्डाचा कब्जा घेतलेला आशिष उड्डा खाली गेलाय म्हणजे सर्व संपल असं होत नाही दाखवतो एक करतोय एक असा धोकेबाज पैलवान आहे अनेक कुस्त्या या महाटातल्या सर्च करून बघा देशातल्या पहा हे कौतुक आणि कसा सन्मान्य पवार साहेबांचं सा, योगेंद्र दादांच श्रीनिवास बापूंच या महाटाच्या शेतकऱ्यांना सन्मान देण्याचं काम पवार साहेबांच्या माध्यमातून आणि सॉरी ये है लंबे रेस का घोड़ा रविराज सवार अंतरराष्ट्रीय क्रीड़ा संघो गांव बाबलगांव टाया करा की जोरदार सतपाल बेटा कभी खुशी कभी गम ये तो चलता रहता है इसी का नाम जिंदगी बोलता है क्या गरीबा सा टाया करा हो पहिलवान रविराजला मला सम्राट रावसाहेब मगर तर्फे पाचशे रुपये उद्याच्या कालखंडात फार मोठा पराक्रम शिवराज शेंडी कुमार वेलकम चलो अंदर पहिलवान सिकंदर शेख चलो भोला ठाकूर चलो माऊली कोकाटे मावनीतील कस काढायला लागलेला সারা সিকন্দর শেখ ওলা ঠাকুর শিবরাজ নাগসাহী সেন্ডি কুমার जाने या ठिकाणी मंडप व्यवस्था केले असे माया मच्छेंद्र मंडप अँड लाईट साउंड सिस्टीम नागेबंधू आपले या ठिकाणी मानपूर्वक अभिनंदन आणि अव्वलवान शिवराज राक्षे तवा शिंदे कुमार चलो उत्तम दादा पडतरे पंजर हाथी हित हरत नमेर दफानानम कावडा पडतरे प ओ, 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 ओ माऊली कोकाटे संपलेल्या कुस्तीमध्ये माऊलीनं आपलं वर्चस्व आवाज ठेवलेला